मैदान क्रमांक 2 वरती सुद्धा मोठी मॅच चालू आहे, परंतु 1 वरती Morya club Arnala third raid do or die मध्ये हार्दिक आलाय आणि असं असताना काय गुणाची कमाई केली जाईल का? योगेश मोर्से अजून कोर्टमध्ये तैनात आहे. असं असताना काय तो टॅकल पॉइंट डिफेन्स मध्ये ती कमाल दिसेल का? मगाचा बॅकशूट पुन्हा एकदा दाखवताना दिसतील का? हार्दिक 1 2 दबोचले का? Yes, no chance. एकदा का कमरमध्ये जखडलं गेलं, ताकद कितीही लावा, कबड्डी मधली कुस्ती आपोआप बाहेर येते आणि असं असताना super tackle.
हा ना भैया.
Last 5 minutes, फासला बिलकुल 9चा आहे. चढापैकी चढाईसाठी दाखल झाले 6च्या डिफेन्स मध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का? अँगल आरिफने केली आहे कमाल,
अरे यार, कशाला कॉल करतो? हा बोल.
आरिफने केली कमाल, टॅकल पॉईंट मिळालाय आणि आता स्वरूपला सांगितलं हार्दिक पुन्हा चालू.
अरे थांब ना, उभा राहून नको. हा ठीक आहे, अरे हलतोय हलतोय टेबल म्हणून तर बोललो.
2च्या डिफेन्समध्ये आता स्वरूप आलाय, बघूयात किती गुणांची कमाई केली जाते.
हा ठीक आहे, ठीक आहे, उभा राहून.
योगेश एकटा लढतोय परंतु त्याला दुसरी साथ मिळत नाहीये. मध्ये मयूरने प्रयत्न जरूर केले आणि जशी मगाशी चर्चा सुद्धा झाली आजच्या खेळाची, ज्या वेळेला पहिली चढाई ही सफल नाही झाली तिथून थोडीशी सूत्र हलले, परंतु दोन भल्या मोठ्या संघाला पराभवाचं आणि म्हणतो ना, आई अष्टभुजा रंगासारख्या संघाला बाहेर काढल्यानंतर शिवशंभू संघ या संघामध्ये इतका मागे कसा राहिला हा सर्वांना पडलेला एक प्रश्न आहे.
ए हलतोय म्हणून तर.
योगेश, हो यावेळेला योगेश चालायसाठी समोरून ब्लॉक, हो what a block Yagnesh, Yagnesh the power. Last 4 minutes, परंतु एकचा डिफरन्स आहे आणि असा असताना 1 + 2 टोटल 3. मैदान क्रमांक 2, पारंपरिक प्रतिद्वंदी एकमेकांसमोर आहे. श्रीराम विरार एक असा संघ ज्या संघाच्या मागे अनेक विजेतेपद आणि एक असा संघ त्यांच्या समोर ज्या संघामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये त्यांच्या डिफेन्सची चर्चा असते आणि त्यांचा बस संघ समोर खेळतोय. अफनान, ओ या वेळेला समोरून रोहित समोरून आल्यानंतर ते डॅश करतील असं वाटत होतं, त्याच वेळेला हाताचा वापर, स्वतःच्या बॉडीला कंट्रोल केलं, मागे स्वतःने स्वतःला एक पाऊस दिला आणि तिथून मिडलाईन पार गुणाची कमाई. तीर समोरच्या आणि त्यानंतर अफनान चढाईसाठी 5च्या डिफेन्समध्ये आला. या दोन्ही संघांमध्ये अनेक खेळाडू हे राज्यस्तर आणि त्याचबरोबरीने राष्ट्रीय स्तरावरती खेळताना आपल्याला दिसतात आणि अशा या दोन संघांमधील बॅटलला बघणं हे प्रेक्षकांसाठी खूप मोठी पर्वणी आहे. औचित्य आहे विनोद टिकापाटील यांच्या वाढदिवसाचं. टाइम आउट घेतला गेला आणि या टाइम आउटमध्ये चर्चा केली जाणार आहे. श्रीराम विरार यांच्या माध्यमातून घेतलेला हा टाइम आउट. दुसऱ्या बाजूला इच्छाशक्ती छत्रपती पुरस्कार विजेत्या लता भगत मॅडम या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन.
काय आलं रे? तू बरोबर करतोय ना? काय आलं?
क्या बात आहे. I think प्रेम चढाईसाठी आला.
काय ट्रेनिंग नाही करत आहे?
5चा डिफेन्स, 16 नंबर जर्सी परिधान करून प्रेम, एक शांत चित्ताचा अष्टपैलू खेळाडू म्हणून प्रेमची ओळख आहे आणि त्याने उजव्या कोपऱ्यावरती खोलवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तिथे मात्र गुणाची कमाई झाली नाहीये.
अजून काय पाहिजे? हा, काय आलं?
हो, प्रतीक जाधव यावेळेला चढाईसाठी येतोय. पालघर जिल्ह्यामधील सर्वात यशस्वी चढाईपटू म्हणून ज्याची ओळख आहे सध्याच्या घडीला, आणि तो चढाईसाठी आलाय श्रीरामकडून.
तुम्ही ट्रेनिंग नाही करत आहे?
परंतु ही चढाई रिक्त, कोणत्याही प्रकारे आक्रमक चढाई करण्याचा प्रयत्न केला नाहीये. थर्ड रेड do or die मध्ये अपमान. 5चा डिफेन्स, बघूया गुणाची कमाई केली जाते का. स्किल ला युटिलाइज करून गुणाची कमाई करावी लागते ज्यावेळेला 5चा डिफेन्स असतो आणि या 5च्या डिफेन्सला काय अपमान भेदेल की श्रीराम सारखा बलाढ्य संघ इथून अपमान, अपमान, येस सर्वेश शेखर मोरे चढाईसाठी दाखल. 5च्या डिफेन्स मध्ये इच्छाशक्ती जाय, याला तुडतुडी बोलतात. शेखर चा कंट्रोल चांगला आहे, विथ कंट्रोल मिडलाईन पार, एका गुणाची कमाई.
मला काय, मी काय करतो?
प्रेम पुन्हा एकदा चढाईसाठी 7च्या डिफेन्समध्ये श्रीरामच्या मोठ्या डिफेन्स समोर सर्वेश यावेळेला डाव्या मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये विनीत जोशी यावेळेला उजव्या कोपऱ्यावरती आहे आणि असं असताना प्रेम मेहर सुखरूप आपल्या कोर्टमध्ये गेलाय. कोणत्या प्रकारची हालचाल दिसली नाही. आता 4च्या डिफेन्समध्ये स्वतः प्रतीक जाधव. दोन्ही संघाचे मोठ्या प्रमाणात प्रशंसक या मैदानावरती उपस्थित आहेत. मैदानाच्या चारी बाजूने आपल्या त्या आवडत्या खेळाडूला सपोर्ट करतात. प्रतीक जाधव खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतात. डाव्या कोपऱ्यावरती हा हल्ला करण्याचा प्रयत्न, परंतु 4चा डिफेन्स असल्या कारणानं तितकं यश हाती लागत नाहीये. रिक्त चढाई. 5-5 अशी गुणतालिका आहे. चांगली मॅच रंगली, परंतु मैदान क्रमांक 1 वरती आश्चर्यचकित थक्क करणारा रिझल्ट आलाय. 9-24 या फासल्यानं सामना जिंकलाय मोरया क्लब अर्नाळा या संघानं. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघ आपलं कौतुक. परंतु शिवशंभू बोईसर सगळ्यात जास्त चर्चेमध्ये असणारं नाव आहे सध्याच्या घडीला पालघर जिल्ह्यामधील. एक निराशाजनक पराभव त्यांच्या वाट्याला येतोय. हार्ड लक बॉईज, पुढील स्पर्धेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
चला दुसरा पुकार, इच्छाशक्ती नालासोपारा अ वर्सेस शिवसाई दिवाणमान. पहिल्या सेमीफायनलचा सामना शिवसाई दिवाणमान वर्सेस इच्छाशक्ती नालासोपारा अ, मैदान क्रमांक 1. दुसरा पुकार.
5-5 15 नंबर मैदान क्रमांक 2 वरती अनटच करण्याचा प्रयत्न, बॉल वेटाळलाय. Dash back shoot raider out. Dheeraj third raid do or die मध्ये 3च्या डिफेन्स मध्ये जिथे सुपर टॅकल ऑन आहे. इथे एक संधी सुद्धा आहे. इथे दबवण्याचा प्रयत्न, अँकलला होल्ड केलंय, अगदी उराशी कोंगाड मारल्यासारखं जोरदार मिठी मारली गेली त्या अँकलला प्रेम मेहर कडून आणि सुपर टॅकल झाला. आणि त्यानंतर प्रेम स्वतः चढाईसाठी आलाय. 6च्या डिफेन्स मध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का? बळकटी आली प्रेमच्या येण्यानं या इच्छाशक्ती बस संघाला, परंतु श्रीराम विरार मोठं चॅलेंज आहे, टफ चॅलेंज आहे. येस, 1-2. डाव्या कोपऱ्याबरोबरच किरण धाडवे सुद्धा कोर्टच्या बाहेर गेले, आउट ऑफ कंट्रोल, आणि त्यामुळे त्यांना आउट ऑफ कोर्ट जावं लागतंय. प्रतीक जाधव या मॅच मध्ये परत येण्यासाठी त्याचा परफॉर्मन्स खूप महत्वाचा. ये डॅश पॉवरफुल आहे.
हा जवळजवळ 2 इंचाने बाहेर राहिला आणि त्यामुळे हा टॅकल पॉइंट इच्छाशक्तीच्या खात्यामध्ये. इच्छाशक्ती, श्रीराम, रामगाव, शिवशंभो, कुर्लाई सफाळे, त्यानंतर आरे चहाडे, ही अशी काही नावं आहेत.
हा, अरे आम्हाला
ऋषी वाल्मिकी, त्या नावांमध्ये सामन्याला केव्हाही कधीही टर्न करण्याची क्षमता आहे, ताकद आहे.
परत या. दादाने सांगितलं. नाही, यश परत आला रिटर्न म्हणून तर बोलतोय. नाही, त्याला सोडलेलं मी म्हणजे हे केलं. परत आला म्हणून तो विचारलं.
चला तिसरा व अंतिम पुकार, इच्छाशक्ती नालासोपारा वर्सेस शिवसाई दिवाणमान. इच्छाशक्ती नालासोपारा वर्सेस शिवसाई दिवाणमान, तिसरा व अंतिम पुकार. चला दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
करतो.
तिसरा अंतिम पुकार, शिवसाई दिवाणमान इच्छाशक्ती नालासोपारा अ.
अफनान रिक्त चढाई करून आपल्या कोर्टमध्ये आलाय. सर्वेश पटकारे यावेळेला चांगला सल्ला करतोय. 7च्या डिफेन्समध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का? मॅच खूप महत्वाची आहे. हँड टच करण्याचा प्रयत्न, उजव्या कोपऱ्यावरती केलेला तो हल्ला. कितपत यश कितपत अपयश, रिक्त चढाई आहे. अफनान याचा आत्मविश्वास थोडासा आता एक विशिष्ट उंचीवरती गेलाय. श्रीराम सारख्या बलाढ्य संघासमोर आतापर्यंत त्यांनी केलेल्या चढाई खरोखरच वाखणण्याजोगी आहे. आणि 3च्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा रिक्त चढाई करून आपल्या कोर्टमध्ये दाखल.
थोडा सरकव ना या साईडला थोडा.
फर्स्ट टाइम 6-10, 10-6.
काय नाही टाकणार दादा.
सामना उघड्या डोळ्याने पहा, खूप चांगला रंगतोय. श्रीराम विपक्ष इच्छाशक्ती.
अरे एवढं गॅप फुकट नाही, थोडा सरकव ना या साईडला. नाही, हलका नाही नाही, असा ना असा सर. अरे म्हणून तर बोल. हा पुढूनच उतरणार रे बाबा.
शिवसाई दिवाणमान इच्छाशक्ती नालासोपारा, तिसरा व अंतिम पुकार.
प्रेम मेहरचा कहर आपण बघितला. खूप चांगला टॅकल पॉईंट इथे कोर्टच्या बाहेर शेखर मोरेला जावं लागलं. आणि आता 2च्या डिफेन्समध्ये अफनान आलाय. 2 पॉवरफुल डिफेंडर कोर्टमध्ये आहेत, विनीत जोशी आणि सर्वेश पटकरे. बघूयात काय घडतंय. 2च्या डिफेन्समध्ये अफनान काय गुणाची कमाई करण्याचा प्रयत्न करेल का? नाही.
कुछ गलत हो जाए उससे बेहतर है समझदारी करो. समजदारीने खेळ केलाय. अफनान सुखरूप आपल्या कोर्टमध्ये येतो. सर्वेश पटकर ऑलराऊंड परफॉर्मन्स करावा लागणार आहे. सध्याला गरज आहे श्रीराम विरारला त्या ऑलराऊंड परफॉर्मन्सची. परंतु प्रेम मेहर.
चला तिसरा अंतिम पुकार देऊन झालेला आहे दोन्ही संघांना. 10 सेकंदाच्या आतमध्ये दोन्ही संघांनी मैदानात यायचंय. इच्छाशक्ती नालासोपारा अ वर्सेस शिवसाई दिवाणमान. दोन्ही संघांना फक्त 10 सेकंद, 10 सेकंदात मैदानात यायचंय.
चला शिवसाई दिवाणमान, इच्छाशक्ती लवकरात लवकर कोर्टमध्ये दाखल व्हा. Last 10 second, count down start. दोनच्या डिफेन्स मध्ये अफनान आलाय, बघूयात काय घडतंय. Sarvesh advance, yes advance, 1 2 2 4, 1 2 2 4, all out. Prateek Jadhav 1 2 3, पलटवार किया है, पलटवार किया है. प्रतीक जाधव कडून रेड पॉइंट येणं म्हणजे श्रीरामसाठी एक आशेचा किरण दिसल्यासारखं आहे. आणि आता पलटवार इथे वेगाने होणार असं काहीच ते सांगतायत. इच्छाशक्ती ब काय प्लॅन बी असणार आहे किंवा अफनान कशा प्रकारे या सामन्यातली जी बढत आहे ती आपल्याकडे ठेवतोय, बघूयात. 7च्या डिफेन्स मध्ये चढाई करण्यासाठी आलाय.
चला शिवसाई संघ या ठिकाणी मैदानात उपस्थित झालेला आहे. इच्छाशक्ती नालासोपारा 10 सेकंद फक्त आपणास मैदानात उतरायचंय.
5चा डिफेन्स, 5चा डिफेन्स प्रतीक, 1 2 डबल झटका, येस. तू शेर है तो मैं सव्वा शेर हूं, अगर तू सव्वा शेर है तो हम बब्बर शेर है. अशा प्रकारचा काहीसा कमबॅक केलाय आणि इथे टाइम आउट घेतला गेलाय.
चला शिवसाई दिवाणमान संघ आपण त्वरित मैदानात उतरा. पंचांना विनंती असेल 10 सेकंद लावायचे आहेत. जर इच्छाशक्ती नालासोपारा संघ या ठिकाणी उपस्थित झाला नाही तर त्यांना या ठिकाणी शिवसाई दिवाणमानला पुढे चाल द्या. 10 सेकंद फक्त इच्छाशक्ती नालासोपारा संघासाठी द्या.
प्रेम मेहर यावेळेला चढाईसाठी श्रीरामच्या कोर्टमध्ये 16-8, 8-16, 7चा डिफेन्स. ओ ये क्या हुआ है? सिंगल पॉइंट आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न प्रेमने केला, काहीतरी वेगळं करणं, पण त्यातून फायदा झाला तर ठीक आहे, नुकसान झालं तर मात्र त्रास मोठा आहे. प्रतीक जाधव यावेळेला आपला अनुभव पणाला लावतोय. 1, 2, 3, 4, 5 नाही, it's a super raid, super raid, super performer कडून. तुम्ही कोणाला संधी देताय, कशा प्रकारे देताय याच्यावरती खूप काही भाष्य होतात, परंतु तुर्तास 16-12ची मॅच आहे. श्रीरामने खूप मोठा पलटवार करण्याचा प्रयत्न केलाय. अफनान यावेळेला चढाईसाठी आलाय. 7चा डिफरन्स, काय गुणाची कमाई केली जाईल का? डावीकडून उजवीकडे जाण्याचा तो आकार जो आहे, जी रेड करण्याची दिशा आहे ती पूर्णपणे वक्र आहे. मैदान क्रमांक 1 वरती मी मान्यवरांना विनंती करेन की आपण मैदानाच्या दिशेने यायचंय, कोर्टच्या दिशेने यायचंय. इच्छाशक्ती नालासोपारा सेमीफायनल नंबर 1, दुसऱ्या बाजूला शिवसाई दिवाणमान. मी विनोदजी जाधव साहेबांना विनंती करेन की आपण कोर्टच्या दिशेने यायचं. त्याचबरोबर उत्सवमूर्ती विनोददादा पाटील यांना विनंती करतो की आपण सुद्धा कोर्टच्या दिशेने यायचं आहे. मिथिलेश अफनान, अफनान मिथिलेश. अगर कबड्डी का खेल एक जंगल है तो इस जंगल का शेर कौन है? जंगल का शेर, जरूर इसकी बात करेंगे. चढाईसाठी चढाई पडू श्रीरामच्या कोर्टमध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का? शेवटची काही क्षण आहेत. मैदान क्रमांक 1 वरती दोन्ही संघांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. विनोदजी जाधव साहेब, बालमित्र मंडळाचे अध्यक्ष, त्यानंतर आई जीवदानी कलाकार मंडळाचे अध्यक्ष उत्सवमूर्ती विनोददादा पाटील, त्यानंतर आमचे बाकी सर्व मान्यवर आणि दोन्ही संघांना शुभेच्छा दिल्या जातात. एअर सेमीफायनल इच्छाशक्ती आणि शिवसाई भिवंडा. इच्छाशक्तीचं असं वर्कर येत असणार आहे, कारण इकडे सुद्धा मॅच आहे. आणि 12-18, 18-12. चला नाणेफेक केली जाते. चला या दोन्ही कर्णधार, दोन टीम कप्तान. चला पण एक नंबरवरती सामना चालू होईल. त्या अगोदर ओ प्रेम याने प्रयत्न जरूर केला उजव्या कोपऱ्यावरती हल्ला करण्याचा. बघा कबड्डीमध्ये पाऊस खूप काम करतो. पास तुम्ही कसा घेताय, कधी घेताय, केव्हा घेताय. मिथिलेश एक्सपिरियन्स प्लेअर आहे, हँड करण्याचा प्रयत्न दादा केलाय. आमचे मयूर सर सांगतात रुको जरा, सबर करो, अरे रुकिए जरा, हमारे अंपायर कुछ तो डिसीजन लेंगे. Yes, it's a 2 point, what a raid. ही फक्त रेड नाहीये. श्रीराम अ संघाने खूप मोठा पलटवार केलाय. अफनान या फासल्यामधला महत्वाचा दुवा आहे. या दोन संघांमधील फासल्याला मिटवणं किंवा वाढवणं अफनानच्या हातामध्ये आहे आणि तो अफनान यावेळेला चढाईसाठी आलाय. काय गुणाची कमाई केली जाईल का? गरजेचं तर आहे गुण. बडी गलती, बहुत बडी गलती. अफनानने ज्या वेळेला डाव्या कोपऱ्याला मजबूर केला हात टाकण्यासाठी, त्यावेळेला त्याचा फुटवर्क पाहण्यासारखा होता. पूर्णपणे बोटावरती टच करत होते, अंगठ्यावरती टच करत होते आणि त्यानंतर 5 सेकंद बाकी होते त्यावेळेला झटापटीमध्ये घेतलेला गुण. आता हा गुण म्हणजे ऊन म्हणजे तो कमीपणा या मॅच मध्ये दाखवणार असणार आहे. 19-14, 14-19. फासला कितना कितना टाइम बचा. कबड्डीमध्ये वेळाची किंमत खूप मोठी असते. या मॅच मध्ये वेळ कोणाचा तरी खेळ करणार असणार आहे. येस, दोनच्या डिफेन्स मध्ये प्रतीक जाधव, अफनान आणि प्रेम मेहर कोर्ट मध्ये आहेत. दोघांमध्ये क्षमता टॅकल करण्याची. प्रतीक 1, 2, 3.
है अफनान है, नामुमकिन है. कौन कहता है तू मेहमान बनकर आया कर. अफनान, तू इस दुनिया का खिलाड़ी है, तू हमेशा शेर बनकर दहाड़ा कर. आणि शेर बनून दहाडलाय. श्रीरामच्या संपूर्ण अटॅक वरती हावी. Supporting raider, supporting defender Prem Meher विसरून चालणार नाहीये. किरण धावण्यावरती हल्ला, सिंगल. आता धीरज. या मैदानावरती श्रीराम संघाला अशा प्रकारे मागे टाकलं ही खूप मोठी टास्क होती. श्रीराम सारख्या संघाला एक सिंगल पॉइंट आणि आता प्रेम मेहर पुन्हा एकदा 22-15, 15-22 म्हणजे नक्की किती फासला आहे? 7चा फासला आहे, फासला आहे 7चा. कबड्डीमध्ये खेळाडू असतात 7, जिंकण्यासाठी करावी लागणार आहे मात. Last minute, multi point raid, multi point raid. नॉकची सुद्धा संधी आहे की काय? कॅल्क्युलेटिव्ह हा सामना कोणाच्या बाजूने आहे? डिफेन्स टॅकल करण्याचा प्रयत्न. एक धीरज सरोज चढाईसाठी गेला. काय इथे गुणाची कमाई केली जाईल का? Shriram one technical point, one technical point. 24-17, 17-24. दोन दिग्गज प्रशिक्षक दोघा संघांच्या मागे आहेत. मॅच अशी चांगली झाली आहे जी सर्वांना हवीविशी वाटत होती. सामना कोणीही जिंको, आम्ही खूप खुश आहोत, कारण या दोन्ही संघांनी ती टक्कर आणि तो सामना आम्हा सर्वांना दाखवलाय. आई जीवदानी कला क्रीडा मंडळ आयोजित ही स्पर्धा आणि त्याच्यामधील असलेला हा रोमहर्षक सामना, या सामन्याचा शेवट बाजारने शेवट झालाय. इच्छाशक्ती ब या संघाने श्रीराम ब संघाला पराभूत केलंय. हिस्ट्री इतिहास बनलाय. श्रीराम संघाला या मैदानावरती पराभूत करणं सोपं काम नव्हतं, परंतु सांगितलं इच्छाशक्तीने आम्ही सोपी कामं नाही करत. What outstanding performance.